आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
राजा होणार ram आणि भरत बनेल दास आणि तू बनशील दासी.
दासी? कोणात एवढं साहस आहे की मला दासी करेल?
रामाच्या जागी तुझा मुलगा राजा होईल.
मंथरा, आता ही खोटी स्वप्न का दाखवतेस? उद्या पहाट होताच ram राजा होऊन जाईल.
उद्या आणि आज यामध्ये अजून एक रात्र जायची आहे.
एका रात्रीत काय होऊ शकतं?
प्रलय.
रघुकुलात ही रीत सदैव चालू आहे की प्राण गेला तरी वचन पाळायचे.
महाराज, अशा गोडगोड गोष्टींना तुम्ही जरा बाजूलाच ठेवा.
हे बघ, तू आम्हाला प्राणांपेक्षाही प्रिय आहेस. आम्ही तुझी शपथ घेतो.
माझी शपथ?
हो.
माझ्याहूनही अधिक प्रिय कोणीतरी असेलच की.
हो, ram.
मग रामाची शपथ का नाही घेतलीत? अगं कर्मदरिद्रे, आलीस एकदाची? कुठे गेली होतीस मरायला? बघ, तुझ्यासाठी किती मौल्यवान हार मी सगळ्यात आधी काढून ठेवला होता. ये इकडे, मी तो माझ्या हाताने तुला घालते. माझी मंथरा माई.
माळ गळ्यात घालू नको राणी, माझा गळा कापून फेकून दे, म्हणजे मला स्वतःच्या डोळ्यांनी तुझे वाईट दिवस दिसणार नाहीत.
गप्प बस, माहित नाही काय बोलत असते. वाईट दिवस होत माझ्या वैऱ्यांचे. काय मंथरा, तुझी तुझी ही दशा काय होते? काय झालंय तुला? तुझी ही अवस्था पाहून माझ्या मनात शंका येऊ लागली की ram व त्याचे तिन्ही भाऊ आणि महाराज ठीक तर आहेत ना?
सगळे ठीक आहेत, तुझंच मला काही खरं दिसत नाही.
<laughs> मी तर या आनंदाच्या सागरात नुसती नाहून निघतीये. मला तर फक्त एकच गोष्ट दिसतीये, माझा ram केव्हा राजा होणार, केव्हा अयोध्येच्या राज्य सिंहासनावर बसणार.
अरे देवा देवा देवा, कर्म फुटलं माझं.
अगं दरिद्रे, तुझं रूप चांगलं नाही तर निदान बोलणं तरी चांगलं ठेव. उगाचच काहीतरी बोलत असतेस. असं असं मला वाटतं लक्ष्मण बाळाने तुला चिडवलं असेल. <laughs> कारण माझा ram तो तर कधी कुणाला काही वाईट साईट बोलूच शकत नाही.
कशाला बोलेल, सर्व लोकांशी गोड राहूनच तर पूर्ण अयोध्येचं राज्य हडप करून टाकेल.
कर्मदरिद्रे, तुझी जीभ हासडेल, कळलं?
अगं, ram मोठा आहे, तोच राजा होणार.
हे
आणि मग सूर्यवंशाची रीत हीच आहे.
या रीतीच्या परिणामाचा विचार केलास का कधी? राजा होणार ram आणि भरत बनेल दास आणि तू बनशील दासी.
अगं एक कारस्थानी. ओफो, माझ्या रामाबद्दल तुझ्या मनात असा कुटील विचार आलाच कसा? माझा ram आपल्या जन्मदात्री कौशल्यापेक्षा अधिक प्रेम माझ्यावर करतो आणि आपल्या लहान भावांवर आपल्या प्राणापेक्षा अधिक प्रेम करतो तो. तुझी तर बुद्धी भ्रष्ट झाली आहे.
बुद्धी माझी भ्रष्ट झाली आहे की तुझी? राणी, आता ते दिवस विसर जेव्हा तुझ्यावर असलेल्या प्रेमाचं ram ढोंग करायचा, भरतावर तर प्राणापेक्षा प्रेम असल्याचं ढोंग करायचा. आता भरताच्या प्राणाची काळजी कर. भरत रामाच्या मार्गातला काटा आहे, त्याला दूर करण्यासाठी माहिती ram कोणची कोणची षडयंत्र रचेल. देवा, हे प्रभू, माझ्या भरताचं रक्षण करा, माझ्या भरताचं रक्षण करा प्रभू, माझ्या भरताचं रक्षण करा, माझ्या भरताचं रक्षण करा प्रभू.
मंथरा, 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 गप्प बस तू, जरा गप्प बस. हे कसलं विष घोळतीयस तू मंथरा? तू हे कसलं विष घोळतीयस?
विष, विषाची आणि अमृताची तुला परीक्षा असती तर आज हा दिवस आला नसता. तुला वाटत राहिलं की राजा तुझे गुलाम आहेत, पण त्या कपटी माणसाच्या मनातलं कपट तुला दिसलं नाही. आधी भरताला आजोळी पाठवलं आणि मग रामाला राज्यावर बसवण्याची झटपट तयारी केली.
नाही नाही मंथरा, नाही. जा, जा तू निघून जा बरं इथून. मला अशा प्रकारे बहकवू नकोस. इतके मोठे दुष्टचक्र, इतक्या मोठ्या षडयंत्राची तर मी कल्पनाही करू शकत नाही. अशी कुटील कुबुद्धी तुझ्या मनात कुणी भरली आहे? अशी व्यर्थ बोलणी करू नकोस मंथरा, नको करूस. एक गोष्ट सांग, अशा प्रकारे आग लावून त्यात तुझा काय फायदा आहे?
माझा लाभ? संसारात सगळेच स्वार्थी नसतात, काही हित पाहणारेही असतात. मी तुला लहानपणापासून प्रेमाने वाढवलंय, एका कोमल फुलासारखं सांभाळून जपून ठेवलंय. त्या फुलाला कोणी दगडावर ठेवून पायाने चेचायला लागलं तर माझी छाती फुटणार नाही का? याच दुःखाने मी सांगते ग, मला काय, तुझा पुत्र राजा झाला काय किंवा कौशल्याचा, मी तर राणी होणार नाही ना. पण तू तू राजाची पट्टराणी म्हणून जी मिरवतेस ना, तू दासी होशील, माझ्यासारखी दासी.
दासी? कोणात एवढं साहस आहे की मला दासी करेल? कुणाची दासी होणार मी?
आपल्या सवतीची. ती तुझ्याकडून स्वतःचे पाय धुवून येईल.
ताई,
नाही.
ताई असं कधीच करू शकणार नाही, कधीच नाही.
ताई, जिला तू ताई ताई म्हणतेस त्या नागिणीने असा एकच दंश केला. ज्या राजाला तू आयुष्यभर नाचवत राहिलीस त्याच्याच हाताने तुझा सर्वनाश करून टाकला. रामाच्या राज्याभिषेकाच्या घोषणेच्या आधी राजाने तुझ्या कानापर्यंत काहीतरी पोचू दिलं होतं का? किती दिवसापासून षडयंत्र चालू असेल याची तुला चाहूल तरी लागू दिली का? माझी भोळी राणी, तुला सवतीचं विष माहीत नाही. सवत मातीची का असेना, तीही विषारी नागिणच असते.
कधी कधी एखादा स्वार्थ हृदय लावतो अशी आग. धर्म न्याय कर्तव्य उचित अनुचित सार हरवून जात. जगातील कोणीही नारी सवत साहू ना शके. याच दाहाने कैकईचेही प्रेम ज्ञान जळाले. याच दाहाने कैकईचेही प्रेम ज्ञान जळाले.
नाही, मी कुणाचीही दासी होणार नाही. सवतीची दासी होण्याच्या पूर्वी मी विषप्राशन करून मरण पत्करेन, पण कुणाची दासी नाही होणार, कधीच नाही.
मरण्याच्या गोष्टी काय करतेस मूर्ख? जिंकण्याचा विचार कर. याचा विचार कर की सवतीने जिंकलेला डाव तू कसा उलटवशील. रामाच्या जागी तुझा मुलगा राजा होईल.
मंथरा, आता ही खोटी स्वप्न का दाखवतेस? उद्या पहाट होताच ram राजा होऊन जाईल.
उद्या आणि आज यामध्ये अजून एक रात्र जायची आहे.
एका रात्रीत काय होऊ शकतं?
प्रलय.
प्रलय?
प्रलय एका क्षणात होतो. आपल्याकडे तर संपूर्ण रात्र बाकी आहे. जर तू फासा नीट फेकलास तर विजय आपलाच आहे.
माझी तर बुद्धीच चालत नाही मंथरा. माझा तर सर्वनाश झाला आहे. मला काही कळेनासं झालंय की मी करू तरी काय? या क्षणी तर तूच सर्व काही आहेस मंथरा. तुझ्यापेक्षा जास्त माझ्या हिताची काळजी करणारं कुणी नाही या जगात. तू तू जो मार्ग दाखवशील मी त्याच मार्गावर चालेन.
मार्ग पण मीच दाखवू?
मग दुसरं कोण सांगणार?
मग ऐक, महाराजांनी दिलेले दोन वर शिल्लक आहेत.
वरदान?
का विसरलीस? तूच तर ती गोष्ट ऐकवली होतीस. देवांमध्ये आणि असुरांमध्ये युद्ध झालं होतं, तेव्हा महाराज त्या युद्धात इंद्राची मदत करायला गेले होते. तूही होतीस बरोबर?
हो.
हा, त्या युद्धात महाराज वाईटरित्या जखमी झाले आणि तिथेच मूर्छित झाले.
महाराज, महाराज, डोळे उघडा.
तेव्हा तू रथाला कुशलतेने तेथून आणले होतेस आणि महाराजांचे प्राण वाचवले होतेस. राजांच्या अंगात घुसलेले बाण तू काढले होतेस आणि त्यांच्या प्राणांचे रक्षण केले होतेस. आणि तेव्हा राजांनी प्रसन्न होऊन तुला सांगितले होते, माझी राणी, मी तुला दोन वरदान देतो, माग काय मागायचे ते. तू म्हणाली होतीस नंतर कधीतरी मागेन. ते दोन वरदान मागायची वेळ आली आहे, ज्याने आपले काम होऊन जाईल.
अच्छा,
तुझी पहिली मागणी असेल रामाच्या जागी भरताचा राज्याभिषेक.
वा मंथरा वा, तुझ्या तोंडात तूप साखर. आणि दुसरी?
दुसरी मागणी, रामाला चौदा वर्षाचा वनवास.
रामाला वनवास? परंतु परंतु रामाला वनवास कशाला?
तू विरघळलीस ना?
अ, मंथरा, रागवू नकोस. मी तर खरंच खूप भोळी आहे बघ. मला जरा समजावून सांग. नक्कीच यात काहीतरी चांगली गोष्ट असेल.
ही वेळ मोहममतेची नाही, कूटनीतीची वेळ आहे. रामाने अयोध्येच्या प्रजेवरही आपली मोहिनी टाकली आहे.
जनता राजाला घेऊन विद्रोह करू शकते. या प्रजेला आपल्या ताब्यात आणायला काही वर्ष तरी लागतील की नाही? सांग, लागतील ना? चौदा वर्षात भरत रामाच्या जागी अयोध्येत आपला अधिकार जमवेल. बस, बोलो महाराजांना आत्ता या क्षणी आणि बदलून टाक वेळेच्या प्रवाहाला, बाजी जिंकून टाक. सावधान राणी, आज पतीच्या गोड गोड बोलांना फसलीस तर जन्मभर आपल्या कर्माला रडशील.
अगं त्यांना येऊ दे तर खरं, आधी त्यांनी दिलेली वचनं पूर्ण करून घेईन.
हम्म उतावळेपणात बाजी हातातून निघून जाईल.
उतावळेपणा कसला मंथरा, एवढा वेळ कुठे आहे?
तरीही तू निशाणा साधून बाण मारला पाहिजेस.
मग तूच सांग, मी आता काय करू? या वेळेला तर साऱ्या अयोध्येत तू सोडून माझा आणखी कुणी नाहीये. तू मला जो मार्ग दाखवशील ना मंथरा, मी त्याच मार्गावरून चालेन.
मार्ग तर एकच आहे, त्रियाचरित्र. त्रियाचरित्र दाखवायचं असेल तर पूर्णपणे दाखव.
देवी, देवी कैकई, काय झालं सांग, काय झालंय? अरे हा काय वेश केला आहेस सांग, काही बोल तरी. हा क्रोधाचा अग्नी कोणी भडकवला? कोणी तुझा अपमान केला? असा कोण आहे ज्याचा मृत्यू त्याला बोलावतोय? सांग. कैकई, हे बघ, आम्हाला तुझं गप्प बसणं सहन होत नाही. तुला ठाऊक आहे की तू आम्हाला प्राणांपेक्षाही प्रिय आहेस. तू जे म्हणशील ते करू शकतो, जे हवं ते तुला देऊ शकतो. तुला हवं असेल तर राजाला भिकारी करू शकतो किंवा भिकाऱ्याला राजा.
देवी, जिथपर्यंत सूर्याचं चक्र फिरतंय तिथपर्यंत सगळी पृथ्वी माझ्या अधिकारात आहे. द्रविड, सिंधू, सुवी, सौराष्ट्र, दक्षिणेचे प्रदेश तथा अंग, बंग, मगध, मत्स्य, काशी आणि कौशल या सर्वांवर माझा अधिकार आहे. इतक्या मोठ्या साम्राज्यात जी सर्वात मौल्यवान वस्तू असेल ती माग, मी त्या क्षणी तुला देईन. पण माझ्यापासून असं तोंड फिरवू नकोस. तू रुसलीस तर आम्ही जगायचं कोणा आधारे? देवी, सांग तुला काय हवंय, आम्ही तुला वचन देतो, जे मागशील या क्षणी देऊ.
देणार देणार असं नेहमीच सांगत आलाय आपण. कधी काही दिलं तरी आहे का? आज नवीन वचन घेऊन आला आहात. अजून तुम्ही पूर्वीची वचनं कुठे पूर्ण केली आहेत? मी या नवीन वचनांना घेऊन काय करू?
देवी, कोणती पूर्वीची वचनं पूर्ण नाही केली?
पाहिलं, तेही विसरलात. महाराज, जेव्हा देवासुरांचे युद्ध झाले होते, तुम्ही देवराज इंद्राच्या मदतीला गेला होतात. शंभर असुरांबरोबर तिथे जे युद्ध झाले होते तेव्हा मी तुमच्या रथाची सारथी झाले होते. आठवतंय की तेही विसरलात?
हो हो, आठवतंय. इतक्या कुशलतेने रणभूमीवर तू रथ चालवला होतास की मोठे मोठे योद्धे चकित झाले होते.
आणि त्या युद्धात जेव्हा तुम्ही भाल्याचे टोक लागून जखमी होऊन मूर्छित झाला होतात, त्यावेळेस जर मी त्या शत्रूंच्या मधून रथ घेऊन तिथून गेले नसते ना, तर तुमचे प्राण वाचले नसते. मी रथाला एका निर्मनुष्य स्थानी घेऊन गेले, तिथे तुमची सेवा शुश्रूषा केली, त्यामुळेच तुम्ही शुद्धीवर आला होतात. तुमचे प्राण वाचले आणि तुम्हाला एक नवीन जीवन मिळाले होते. आठवतंय ना?
आठवतंय, सगळं आठवतंय. त्या देवापासून आम्ही आमच्या प्राणांना तुझीच देणगी समजतोय. हवं तेव्हा तुझ्यावर आम्ही आमचे प्राण ओवाळून टाकू.
हं. तुमचे प्राण घेऊन मी काय करू? मी तर फक्त एवढीच आठवण करून देतेय की त्यावेळेस तुम्ही मला म्हणाला होतात, प्राणप्रिये, तू माझ्या प्राणाचे रक्षण केले आहेस, मी तुला दोन वरदान देतो, माग, काय मागायचं आहे तुला?
हो हो.
हं, परंतु मी म्हणाले होते, महाराज, माझी ही दोन वरदानं आपल्याकडे ठेव म्हणून राहून द्यावीत. जेव्हा मला गरज असेल ना तेव्हा मी मागून घेईन.
हो. आज आता आम्हाला असं वाटतंय की त्यावेळेस आम्ही कंजूशी केली.
तू ज्या प्रकारे शौर्य दाखवलेस त्यासाठी तुला दोन नाही चार वर द्यायला हवे होते.
चार? <laughs> महाराज, आता तर तुम्ही दोनच पूर्ण केलेत तरी खूप आहे.
बोल. पण त्यांना पूर्ण करण्यात अडचण काय आहे? तू आत्ता माग, आम्ही प्रतिज्ञा करतो की जे मागशील तत्काळ आम्ही पूर्ण करू.
मी खूप ऐकल्यात अशा प्रकारच्या गोष्टी. आता माझा तुमच्या बोलण्यावर विश्वास राहिला नाही.
देवी, एका रघुवंशीच्या सांगण्यावर विश्वास नाही? रघुकुलात ही रीत सदैव चालू आहे की प्राण गेला तरी वचन पाळायचे.
महाराज, अशा गोडगोड गोष्टींना तुम्ही जरा बाजूलाच ठेवा.
हे बघ, तू आम्हाला प्राणांपेक्षाही प्रिय आहेस. आम्ही तुझी शपथ घेतो.
माझी शपथ?
हो.
माझ्याहूनही अधिक प्रिय कोणीतरी असेलच की.
हो, ram.
मग रामाची शपथ का नाही घेतलीत?
रामाची शपथ? <laughs> ठीक आहे, तुझ्यासाठी आम्ही रामाची शपथ घेऊन सांगतो की जे मागशील याच क्षणी देऊ.
द्याल?
हो हो, पण त्याआधी तुला आमची एक गोष्ट ऐकावी लागेल.
काय?
आधी हा भयंकर वेश उतरव, कोपभवनातून बाहेर पड आणि आपली तीच मोहिनी छबी आम्हाला दाखव, जिला पाहून आमची दशा तीच होत असते जी चंद्राला पाहून चकोराची होते.
पण तुम्ही माझं पूर्ण म्हणणं तरी ऐकून घ्या, नाही तर.
आता तर आम्ही रामाची शपथ घेतलेली आहे. उठ, एकदा त्याच मोहिनी मूर्तीचे दर्शन करव. तुझे दोन्ही वर तात्काळ पूर्ण होतील.
हं.
हो हो.
<chuckles>